रामकृष्ण हरी सगळ्यांना. आता निघालो आहे मी अ, रस्त्यावर. अ, उशीर झाला मला, अ, निघायचं होतं मला, चा चार वाजत आले. उशीर होईन पण चार वाजता पालखी येईन, तर आता उशीर झाला आहे तर जातोय. उशीर झाला खूपच. अ, सगळे मित्र माझे पोचले, मीच एकटा राहिलो. आता पोचायचं आहे पुढे जाऊन. हॅलो, रामकृष्ण हरी. आलो मग पाच मिनटात आहे, बस स्टॉपवर आलो. हो हो, आलो आलो. सगळ्यांचे कॉल येत आहे, कुठे लवकर ये. हा दादा,
कुठे येते?
अं, माहीत नाही दादा, आयडिया नाही. अं, उशीर खूपच झाला आहे, पळावं लागेल, पण चिखल खूप आहे, पळता पण नाही येत.
रामकृष्ण हरी सगळ्यांना. जे पुढे पुढे जे पेज दिसतंय त्या पेजला नक्की फॉलो करा, जे जे पुणेकर असतील त्यांना, कारण की मी पुणेकर हे असं एकमेव चॅनल आहे, जे पेज आहे की ज्यामध्ये खाण्याबद्दल आणि आपल्या भारतीय संस्कृतीबद्दल सगळं असतं. नक्की या पेजला इंस्टाग्रामवर शेअर फॉलो करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलला पण शेअर करा. रामकृष्ण हरी.
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. विठ्ठल.
कृष्ण आली आता एस एन डी टी पर्यंत आली आहे, ह्याच्या पुढचे सगळे गाड्या बंद आहे. ही बस होती, या बसने आलेलो. आता पुढं बघू काय होतंय. मी असा विचार करतोय की मॅटलोनी जावा, थोडासा टाइम टाइम घेतोय. एक काम नको, डायरेक्ट मॅटलोनी निघावं, सगळ्यात बेस्ट. मला एक मला एक दादा भेटला, त्याचं इंस्टावर आणि यूट्यूबवर इंस्टा त्या चॅनल आहे मी पुणेकर, अं, त्या सबस्क्राईब करा जे पुणेकर असन ते आणि जे माझा ब्लॉग बघत असतील ते. मी पुणेकर आहे हा ब्लॉग नक्की बघा, म्हणजे यूट्यूब चॅनल बघा, त्या दादाचं आहे आणि इंस्टाग्रामचा पण चॅनल आहे त्याचं. मी अं, मी ते चॅनल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, नक्की बघा.
तुम्ही जो समोर ब्रिज बघत आहे ते लक्ष्मी रोडला जॉईन होणारा ब्रिज आहे डेक्कन कॉलनीपासनं. तर वारकरी लोक ह्या डेक ब्रिजवरनं जात होते, शूट केले आणि आपली मॅटलो जी मला डेस्टिनेशनवर सोडून पुढे निघून गेली. आता जाऊ आपण खाली पालखी सोहळ्याच्या इकडं आणि बघू.
अं, आता उतरले डेक अं, डेक्कन जिमखाना. आता पुढे जातोय. मा वारकरी लोक मा भरपूर दिसतंय आता. आणि व्ह्यू आता आजचे दोन दिवस पुणेकरांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे, आजचा आणि उद्याचा.
वाण कसली नाही येत असे काना पाजया लगाई, येत असे कान्हा पाजया लगाई, पुन्हा आज त्या महामंगल मेळा बाबाजीचा.
डेक्कन पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सर्व माऊली भक्तांचे सहर्ष स्वागत. भाविकांनी चालत राहा, रस्त्यात थांबू नका. तुमचे मोबाईल, मौल्यवान दागिने, पैसे सांभाळा. चोरट्यांपासून सावध राहा. संशयित व्यक्ती किंवा संशयास्पद वस्तू आढळल्यास.
साठी आज खूप महत्वाचा क्षण आहे आणि तो गाजतोय आज. जिकडे तिकडे फक्त भजन, कीर्तन, गाणे, माऊलीचे गाणे हेच चालू आहे. तर मी आता डेक्कन कॉर्नरच्या चौकामध्ये उभा आहे आणि इकडनं एवढं भयंकर सगळे पालखी येत आहे, दिंडी येत आहे. जोपर्यंत पालखी येत नाही तोपर्यंत मी हायचं नाही निश्चय केलाय. जे भजन असतं ते कसं असतं ते तुमच्यापर्यंत दाखवायचा मी ट्राय करतोय. आता परत मी डेक्कन चौकात जातो, तिकडे नवीन नवीन वारकरी नाही तर नवीन दिंडी आली असेल तिथं भेटतो. तर परत अलका चौकात येतो, अलका चौकात परत इकडे येतो. तीन पट्टे जोपर्यंत पंढरीची, जोपर्यंत ज्ञानेश्वर माऊलींची सवारी, ज्ञानेश्वर माऊलींची जोपर्यंत पालखी येत नाही तोपर्यंत हेच चालू लाईन. नक्की बघा ब्लॉग प्लीज, कारण की दोन तीन पुणेकरांचा जो आनंद असतो ते फक्त दोनच क्षणांसाठी असतो. एक म्हणजे गणपती आणि एक म्हणजे पंढरपुराची दिंडी आणि वारी. काय काय जण दिंडी म्हणता, काय काय जण वारी म्हणता, हे खास आहे. आणि ही जी दिंडी असती हे याला महत्व खूप आहे मग पुणेकरांसाठी. जे म्हणू शकता हिंदू जे जे हिंदू आहे त्यांच्यासाठी ह्याचा मान खूप महत्वाचा आहे. गणपती सगळे धामधूमनी इकडचे सगळे पुणेकर ते ते करता. त्याच पद्धतीने आता मी तुम्हाला सांगतो की जो दोन मिनिटं जोपर्यंत आता वार माऊली येत नाही तोपर्यंत आम्ही आमचं काय हे चालू करू. आता मी डायरेक्ट आता जी नवीन दिंडी येईल तिथंच तुम्हाला भेटतो. चांगली काढली, भली मोठी रांगोळी काढली. तर तिकडे जाऊन बघू रांगोळीमध्ये काय संदेश दिलाय.
मी तुम्हाला दाखवलं ते एक संस्थांनी काढलेलं आहे आणि यांचे थॉट्स पण आहे. आताचं जे आपण काल जे आपण जे इंडियाचं वर्ल्ड कप जिंकलं ते एक आहे. अजून डिप्रेशनमध्ये जातो माणूस, डिप्रेशनमध्ये गेल्यानंतर ते एक आहे. अजून त्याचबरोबर अजून एक आहे. हो दादा, हो, काय नाव?
Techno Gamer A V Vlog.
Techno gamer travel with Parth.
Subscribe to Techno Gamer A V Vlog.
हा,
Subscribe to Techno Gamer A V Vlog.
Okay, thank you. हे आत्ता आत्ताचे लहान लहान मुलं युट्यूबवर आहे. वा, चांगली गोष्ट आहे. आणि ते पण टेक्नो गेमर. वा. हा, जे मी तुम्हाला आता बोललो, अं, इंडियाचा वर्ल्ड कप जे आपण काल जिंकलो त्याचं एक आहे. एक डिप्रेशनमध्ये माणूस जातं त्याचं पण एक आहे. I thought जसं इकडचं पिक्चर दाखवलंय. आणि अजून एक आहे कोणतं तरी, अं, ते नंतर दाखवतो. हो, अं, जे दारू पिऊन जे लिंक इन लाईफ आहे ते एक दाखवलंय इथं, तो एक थॉट आहे.
पुणे हे शिक्षणाचं माहेरघर असा एक थॉट दिला इकडं. चांगला थॉट आहे, not bad. आणि पुणे हे खरंच शिक्षणाचं माहेरघर म्हणून प्रसिद्ध आहे ऑल वर्ल्ड. बाबा पण कधीपासून माझ्या संग फोटो काढताय. कोणतं चॅनल आहे बाबा तुमचा?
काय
फोटो चॅनल,
नाही, चॅनल नाही, अभी असं.
बाबा असंच काढताय पर्सनल. बाबा पण माझ्या संग, मी जसं राहतो तसं बाबा पण मला दिसत आहे. Thank you बाबा. इकडे पण एक आहे, हे तुम्हाला दाखवलं मी, हे मी तुम्हाला नंतर एक्सप्लेन करतो काय आहे त्यात. आता मी डायरेक्ट तुम्हाला अलका चौकामध्ये जाऊनच भेटतो. कृष्ण हरी पुन्हा एकदा सगळ्यांना. एवढ्या आता थांबलेलो, आता चांगले पिंपरी चिंचवडपासून पुढं आली पालखी, खूप पुढं आली, एवढी मला आयडिया नाही आहे, मला आता पोलिसांनी सांगितलं. आता इकडनं चालत जायला पण रस्ताच बंद आहे. वा, जायचं कसं? भेटला रस्ता. थांबा दोन मिनिटं, होल्डवर लावा तुम्ही. पोलीस त्यांचे कामं करताय आणि चोखपणे त्यांचे त्यांचे कामं करताय. हा आहे लक्ष्मी रोड. इकडनंच गणपती विसर्जन होतं आणि गणपतीचं आगमन होतं, आगमन आणि विसर्जन याच रोडने होतं. आता मी आलोय मग दुकानावर. दुकान मी तुम्हाला संध्याकाळी रात्री दाखवेन, आणखी आता व्ह्यू घ्यायचा आहे आणि हे व्ह्यू तुम्ही घ्या. पुण्यामध्ये कसं पण वारीचं स्वागत होतं, पुणेकरांमध्ये काय उत्साह आहे काय नाही ते नक्की बघा.
Not
Gesh. Nag.
अ, रामकृष्ण आली. आता आहे मी लक्ष्मी रोड. अ, आता जे तुम्ही दोन मिनिटं पहिले पाहिलं असेल ते लांका ज्वेलर्सच्या बाजूचं आहे आणि तिथं दरवर्षी ते अशी भक्तिगीत कीर्तन हे करत राहता. आता पण मी चाललोय. अ, आता जाताना एक दोन दिंड्या दिसल्या तर त्याला पण शूट करायला भेटेल मला. अ, एक दिंडी येते, त्याचं पण आता शूट काढू आपण. चला.
रामकृष्ण हरी. अ, झाली ज्ञानेश्वर माऊलींची अ, पालखी झालं आहे, सगळं झालं त्यांचं. अ, आता घरी निघायची अ, तयारी चालू आहे. अ, थांबलो मी जास्त पाय दुखायला लागला म्हणून थांबलो आहे. आता जातोय घरी. घरी जाऊन अ, हा ब्लॉग मी एक नाही तर दोन पार्ट्समध्ये डिवाईड करेन. नक्की ब्लॉग बघा. अ, मी माझा ट्राय करेन की मी एका पार्टमध्येच द्यायचा, पण नाही झालं तर मग मी दोन पार्ट करणार नाही या या ब्लॉगचे. आणि जर मला जमलं तर मी उद्या सासवडपर्यंत न बघन, म्हणजे उद्या मुक्काम आहे पुण्यामध्ये. अ, परवा मी बघन, जमलं तर तसे मी तुम्हाला अपडेट देईन चॅनलवर की मी जाणार नाही की नाही. अ, त्याचबरोबर अजून एक गोष्ट सांगायची आहे की अ, काय काय ब्लॉग काय काय शूट जर आले नसतील तर माफ करा, कारण की गर्दी खूप होती पुणेकरांची, तर त्यामुळे जमता आलं नाही आहे. त्यासाठी अ, आता एक काम आहे माझ्यासाठी, चॅलेंज आहे की ट्राय करेन की एक नाही तर दोन पार्टमध्ये बनवायचं आहे. आणि अ,
रामकृष्ण आहे सगळ्यांना पुन्हा एकदा शुभरात्री. आणि हा ब्लॉग नक्की बघा आणि ह्याचा मागचा ब्लॉग असेल तो पण मी लिंक दिली आहे त्या ब्लॉगची डिस्क्रिप्शनमध्ये, तर नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जावा, लाईक पण करा या व्हिडिओला. मी कधी बोललो नव्हतो, फर्स्ट टाईम बोलतो आहे. प्लीज आणि व्हिडिओ शेअर करा, कारण की पुणे कारण पुण्यामध्ये पालखी सोहळा कसा होतो काय होतो सगळं मी दाखवतो आहे. प्लीज लाईक करा, ह्या गोष्टीसाठी तर लाईक करा, कारण की तुमच्यासाठी मी एवढं तास उभा राहून सगळं करतो आहे म्हणून. सगळ्यांना रामकृष्ण आणि पुन्हा एकदा.